यांचा बलमा हा या मैदानातला गडी क्रमांक 25 सुटला आणि 25 मध्ये पुन्हा एकदा लढत चालू आहे 6 जणात.
6 जण, त्यातला एक जण बाद झाला आणि 5 जण पळतायत. आता दोघात लढत चालू आहे. इकडे आडे आलं, सुंदर अशी गाडी पळते वादळ आणि त्याच्याबरोबर सुंदर. गाडी क्रमांक 25 चा निकाल, 25 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी सार्थक पान शॉप विरकरवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, वादळ आणि सुंदरची गाडी, सुंदर गाडी पळली. प्रचंड ड्रायव्हरने गाडी सीमेला पात्र. वळवा 26 वळवा.
हा 24 चा निकाल पेंडिंग ठेवलेला आहे. कॅमेराचा आधार घेऊन 24 चा निकाल दिला जाईल.